तर आज आपल्याला बनवायचे आहेत संक्रांतीसाठी खास लहान मुलांच्या आवडतीचे एकदम हलके फुलके कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार होणारे मुरमुऱ्याचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी या ठिकाणी बारीक करून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्या सेम वाटीने मी या ठिकाणी 3 वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. तर या ठिकाणी ग्राममध्ये जर बघायचं असेल तर आपण या ठिकाणी 100 ग्राम मुरमुरे घेतलेले आहेत आणि 250 ग्राम आपण या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. तर मुरमुरे जे आहेत ते थंडीमुळे थोडेसे मऊ पडलेले असतात, त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर मुरमुरे भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. तर एक 2 ते 3 मिनिट आपल्याला मुरमुरे छान खरपूस आणि खुसखुशीत असे भाजून घ्यायचे आहेत. मुरमुरे जे आहेत ते लगेच करपतात, त्यासाठी आपल्याला एकदम कमी गॅसवरतीच मुरमुरे छान भाजून घ्यायचे आहेत. आपले जे मुरमुरे आहेत ते छान खरपूस आणि खुसखुशीत असे भाजले गेलेले आहेत. इझिली हाताने तुटत आहेत, म्हणजेच आपले मुरमुरे छान भाजलेले आहेत. आता आपल्याला हे मुरमुरे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. सर्व मुरमुरे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि सेम कढईमध्ये आता आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ लवकर विरघळावा यासाठी आपल्याला यामध्ये 1 चमचा एवढं पाणी टाकायचं आहे, म्हणजेच अगदी थोडं पाणी टाकलेलं आहे आपण या ठिकाणी, त्यामुळे गूळ लवकर विरघळला जातो आणि आपली जी गुळाची चाचणी ती देखील लवकर तयार होते. तर आता आपल्याला गूळ पूर्णपणे छान मेल्ट करून घ्यायचा आहे. आपण गूळ जे आहे ते एकदम बारीक कट करून घेतलेले आहे, त्यामुळे गूळ विरघळण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. लगेचच आपला गूळ जे आहे ते विरघळला जातो. तर बघू शकता तुम्ही एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला जे गूळ आहे ते पूर्णपणे विरघळलेला आहे. गुळाची जी चाचणी आहे ती तयार करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली जी गुळाची चाचणी आहे ती तयार होते. तर आपला जे गूळ आहे ते पूर्णपणे विरघळलेलं आहे. या गुळाची चाचणी तयार झाली आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण गुळाचा एक ड्रॉप टाकून घेतलेला आहे. पाण्यामधील जो ड्रॉप आहे तो सहज एका जागी होत आहे, म्हणजेच चाचणी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. गुळाची गोळी तयार होत आहे. ही गोळी आपल्याला एकदम कडक पाहिजे नाही आहे, मऊच पाहिजे आहे. तर गुळाच्या चाचणीमध्ये आता मुरमुरे जे आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, पूर्णपणे आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे मुरमुरे छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. मिश्रण थंड झाल्याच्या नंतर याचे लाडू जे आहेत ते वळले जात नाहीत. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आपल्याला आणि लाडू जे आहेत ते आपल्याला वळून घ्यायचे आहेत. हाताला पाणी लावल्यामुळे हे मिश्रण जे आहे ते आपल्या हाताला पोळत नाही, त्याचबरोबर मुरमुरे देखील आपल्या हाताला चिटकत नाहीत. प्रत्येक लाडू वळताना त्यासाठी आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. हातावरती मी थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याचा गोल असा लाडू तयार करून घेतलेला आहे. तर एकदम इझिली असे याचे लाडू तयार होत आहेत. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू पटापट वळून घ्यायचे आहेत. जास्त गोल आकार न देत बसण्यापेक्षा पटकन आपण याचे लाडू तयार करून घेऊया. तर सेम याच पद्धतीने आता बाकीचे जे राहिलेले लाडू आहेत ते देखील मी तयार करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही एकदम सुंदर असे आपले हे मुरमुऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत.
तर सर्व लाडू मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. एकदम हलके फुलके आणि एकदम सुंदर असे आपले हे मुरमुऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.